दादा नमस्कार.
हॅलो.
दादा नमस्कार म्हणलं.
हां नमस्कार.
धाराशिव जिल्ह्याहून बोलतो. अचलेर गाव आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये. प्रदीप पुजारी.
हां.
सामाजिक कार्यकर्ता आहे मी. पाठीमागं गावातल्या भ्रष्ट लोकांनी मला हद्दपार केले होते.
सर.
त्याच्यामधून मी निर्दोष सुटलोय.
हं.
मग परत आणि आता सामाजिक कार्य करत असताना त्यांचे बोगस बिलं फिलं आपण अडवत असताना भ्रष्ट लोकांचे ते एकत्र होऊन आणि परत हद्दपार करा, असं करा, तसं करा, अजून त्यांचा एक त्रास देण्याचा प्रक्रिया चालू आहे. मग आपल्या इकडं आपली एक शाखा ओपनिंग करून काम करावं, असं समाजकार्य करावं असं माझं एक हेतू आहे.
चालेल.
परवा मी पंधरा ऑगस्टला एक अकराशे आयडेंटिटी वाटलेत
कशाबद्दल?
आपल्या सगळे विद्यार्थ्यांना, जिल्हा परिषद आणि हायस्कूल गावामध्ये.
अचलेर लोहारा तालुक्यामध्ये येतो ना?
हो हो सर, हो सर.
चालेल ना, काय हरकत नाही. करा ना, करू शकता ग्रुपमध्ये काम तुम्ही.
हां, मग तेच माझं
कोण कसं कोण कसं हद्दपार करतोय बघ तुम्ही.
हां मग तेच मला करावं म्हणून मी आत्ता यूट्यूबला बघितलं, बघून मग मी फोन केलतो.
हं, हं.
आपला
काय काम करता तुम्ही?
समाजकार्यच करतो.
बरं, काय दुसरा व्यवसाय?
दुसरा व्यवसाय दुग्ध व्यवसाय, म्हशी आहेत चाळीस आपले.
बरं, कुठे लाचलेरमध्ये का?
आणि हा, अचलेरमध्ये.
पूर्ण नाव काय?
प्रदीप पांडुरंग पुजारी.
अच्छा, बरं. कशाबद्दल असे लोक करतात? काय काय कारण काय?
आता हे भ्रष्ट लोकांची चौकशी लावली होती मी. आता कमीत कमी एक वीस पंचवीस लाख रुपयाचे एक एक रोड एक एक रोड आहेत. मग त्यांनी कमीत कमी सात आठ रोड न करता पैसे उचललात उचललेत.
हं. हं.
हां, मग अशी चौकशी लावली वरून औरंगाबादहून केंद्रेकर साहेब होते.
हं,
त्यावेळेस चौकशीला त्यांनी मॅनेज करून आणि काय थोडं केले, थोडंफार भरले. परत आता आणि आपलंच सरपंच आला होता, मग त्या सरपंचाला शिकवून आणि परत ते पहिल्याची पार्टी तिकडे मॅनेज करून घेतली आणि त्रास द्यायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा.
हं.
मग तेच म्हणलं आता बघितलं नंबर, आता ह्या लोकांना कुठून तर चांगला स धडा शिकवा म्हणून फोन केलतो.
कोण कुठले सरपंच कोण आहे गाव चालू होता तिथला?
आता सरपंच सुभाष सोलंकर म्हणून त्याची बायको आहे.
बरं, किती वर्षापासून तुम्ही सामाजिक काम करताय?
मी आज पंधरा वर्ष झालं मी सामाजिक कार्य करतो.
पंधरा वर्ष झालं का?
हो, अगोदर भ्रष्टाचार निर्मूलन समितीवर अध्यक्ष होतो. मग तिथून ते खंडापुरे होते ना लातूरचे, त्यांना शिकवून मॅनेज करून ते आपलं पद काढले.
हं. हं. बर.
भ्रष्टाचार काढल्यामुळं. काढल्यानंतर ठीक आहे म्हणलं आता जाऊ द्या म्हणून मग असंच आपलं समाजकार्य करत राहतो मी. शाळेच्या विद्यार्थ्यांना आयडेंटिटी वाटणे, वह्या पुस्तक वाटणे, गोरगरिबांचे कामं करणे, परत कुठं बोगस काम होतंय तिथं अर्ज टाकणे.
हं.
पण आपण कुणाकडून दहा रुपये घेतलं नाही आणि दहा रुपये मागत नाही. माझ्याकडे लाखो रुपये घेऊन आले होते हे मॅनेज व्हा म्हणून, पण मी पैसे कुणाकडून घेत नाही.
बर.
हम्म मग ते असं करायला लागलेत लोक. मग त्यासाठी आपली एक शाखा ओपनिंग करून आपलं चांगलंच काम करावं का म्हणतो या भागात.
तुम्ही जर काम करत असेल तर तुम्ही सामाजिक काम करताय पहिल्यापासून सांगताय तुम्ही, बरोबर?
हो.
तर तुम्ही तुमच्या आतल्या गावाचं पद देऊ शकतो. तुमच्यासोबत लोक किती आहेत तुमचे, म्हणजे वैयक्तिक तुमच्यासोबतचे?
माझ्या वैयक्तिक आम्ही पंचवीस भाऊ आहेत आणि माझ्यासोबत लोक एक चाळीस टक्के आहेत गावातले.
संपला विषय.
हां. मला आम आदमीकडून आम आदमीकडून तिकीट भेटत होतं.
चालेल ना ते.
मी अपक्ष सरपंच पदाला उभारलो होतो.
बर
मग ते घरापर्यंत आलं, चला गाव गल्लीतला माणूस आहे, म्हातारा माणूस आहे म्हणून मी काढून घेतलं. काढून घेऊन त्याला सपोर्ट केलं. नऊ पंधरा पंधराची बॉडी आहे, पंधरापैकी आपले आठ मेंबर आले आणि सरपंच आला.
बर.
एवढं करून पण ते आणि आपल्यावरच फिरून पडायला लागले. त्याच्यामुळं पोलीस स्टेशनला खोट्या फिर्यादी दाखल करणे, त्याला अडचणीत आणणे असं करायला लागले.
आणखीन दुसरा काय बिझनेस?
माझं काय पुण्याला ट्रान्सपोर्ट आहे आपलं, चौदा गाड्या आहेत तिथं वाघोलीला.
बर
हम्म तिथं तिघं भाऊ राहते, तिघं गावाकडे राहतो आम्ही.
बर.
हम्म
छान आहे ना, त्यामध्ये काय आणखीन आपल्याला कसं तुम्ही आता वैयक्तिक गावासाठी काय तर करताय म्हणून त्यामध्ये असं लोक करतात, बरोबर?
हा. हा नाही नाही त्यांनी वीस वर्ष सत्ता काँग्रेसची होती.
बर
वीस वर्ष त्यांनी लिंगायत समाज आहे जास्त गावामध्ये. मग वीस वर्ष त्यांनी असंच बोगस बिलं उचलणे, शेतरस्त्याकडून शेतकऱ्याकडून पैसे घेणे, कामं न करणे, पाटबंधारे.
बर बर. तुमची कास्ट कुठली ते?
हा
तुमची कास्ट?
आम्ही ओबीसी
अच्छा, एक गुरव. गावामध्ये कास्ट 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 जातपात करतात का?
हा जातपात करतात, ते जातीवाद करतात. लिंगायत समाज जास्त आहे.
बर बर
मग परवा आपल्या मल्लिकार्जुन मंदिराची पुजारी आहोत आम्ही.
बर बर.
मग मल्लिकार्जुन मंदिराच्या बाजूला असं एक गेट आहे महाद्वार. महाद्वारच्या मध्ये पाचशे बाय तीनशे फूट त्यांनी जागा धरली अतिक्रमण राजपूत समाजाने समाज मंदिर बांधण्यासाठी.
हं, हं, हं,
मग ते आपण कलेक्टर साहेबांना पाठपुरावा करून ते काढून टाकले कायद्यानंच, त्यांना काढायला नोटीस दिलं.
हं.
मग ते काढल्यापासून ते रोज धरून ह्याला बघतोच, मारतोच, हाणतोच. मग राजपूत समाज किंवा हे सरपंचाच्या बगलेतले काय असले फितूर लोक, डुप्लिकेट कामं करते, असे लोक नाट नाटकं करायला लागलेत जरा.
मग राजपूतचे लोक तुमच्याकडे नाही का?
हा
राजपूतचे लोक तुमच्याकडे नाही का?
थोडे आहेत, थोडे तिकडे गेलेत. ते समाज त्यांचं अतिक्रमण काढल्यामुळं थोडं नाराज होऊन ते तिकडं गेलेत. आणि तिथे गावाचाच विरोध होता ते अतिक्रमण काढण्यासाठी.
बर बर. हं,
त्यांचं गावाचं मत काय होतं, मल्लिकार्जुन मंदिर गावचं ग्रामदैवत आहे, यात्रा भरल्यानंतर तिथं जागा धरू नका, दुसरीकडे धरा तुम्ही समाज मंदिरासाठी.
हं. बरोबर.
असं झालं हे. असं होण्यानं ते ऐकले नाहीत, मग कायद्यानंच निघालं ते.
हं.
मग आपल्या मागं लमानीचं तांडा आहे, परत गावातले लोक आहेत, मराठी समाज आहे.
बर बर.
हम्म असं आहे. या पद्धतीनं आहे सगळं वाटचाल व्यवस्थित आहे. एक हजार सत्तर आयडेंटिटी मी परवाच वाटलोय.
बरं.
हां, चांगलं काम केलंय ते.
अच्छा.
तेच आता असं करावं म्हणतो तो मी, आपली एक संघटना काढावं मोठी इकडं. माझं मत होत.
वय किती दादा तुमचं?
माझं वय आहे चाळीस.
अच्छा, बरं.
हम्म.
बरं, ठीक आहे, चालतंय, काय हरकत नाही. तुम्हाला काही सांगायची गरज नाही. तुम्ही काय त्याच्यामध्ये माहितीच आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला काही सांगायची गरज नाही. सामाजिक काम कसं करायचं काय.
हा, हे स सामाजिक काम कसं करायचं हे करतो व्यवस्थित सगळं.
हं. फक्त एवढं.
पण हे पुढारी लोक आडवं यायला लागलेत विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून ह्याला हद्दपार करण्या करावं किंवा असं ह्याच्यावर प्रेशर आणावं, कुठले कामं अडवू नये.
काय खोटे? बर.
हा, पोलीस स्टेशनला मॅनेज करतात ते.
खोटे गुन्हे म्हणजे कुठले गुन्हे?
असं एन सी दाखल करणे विनाकारण जाऊन.
हं. हं.
हा, असं गावात बाबा काय होत असले असं करू नको म्हणलं तर त्याला शिकून आपल्या विरोधात लगे करणं. मग ते कसं आहे, काय दारुडे लोक करतात जाऊन, काय शहाणे लोक करत नाहीत.
हं. हं.
हम्म. गावामध्ये फार मोठा घोटाळा आहे.
हं.
हम्म.
बर.
औरंगाबाद लेवलनं आणि मुख्यमंत्री लेवलनं, लोकायुक्त लेवलनं यांची कारवाई चालू ठेवलोय मी.
हं, हं. आणखीन वैयक्तिक तुमच्यावर क- तुमच्यावर आणखीन कुठले कुठले गुन्हे सांगता त्यांनी दाखल?
हम्म. माझ्याकडे कुठलेच गुन्हे नाहीत वैयक्तिक. मी स माझ्याकडं अगोदर दोन तीन हेच मग तास म्हणजे भांडणं काढणे, भांडणं काढायचं, ह्याला बघू म्हणायचं.
त्रास ने मग नेमका त्रास करतेत त्रास करतेत कसे? हं.
हम्म. आर्थिक आर्थिक ह्याच्यामध्ये घालायचं ह्याला. ए किरण, तिथले वीस रुपये आणून द्यायला.
बर.
हम्म. आपलं दुधाचा धंदा आहे चांगला, दुधाचा व्यवसाय आहे.
बर.
आहे आपलं सगळं चांगलं आहे, पण हे विनाकारण लोक, मी काय म्हणतो यांना, गावासाठी आलेली निधी व्यवस्थित खर्चा, माझं एकच मत.
बरोबर.
हा, हे लोक म्हणणार तू कोण विचारणार, तू गावचा मालक आहे का, असं बोलते.
हं.
माझं मत होतं आपण एक चांगलं इकडं करावं आपलं.
काढू शकतो, त्याच्याबद्दल काय नाही. मी काय म्हणतोय, करा, तुमच्यासोबत आहे संघटना.
हां हां हां
पार्टी वगैरे तयार करा शाखा ओपनिंगची आणि पार्टीनंतर तुमच्या कमिटीने नेवा तिथं अध्यक्ष, उपाध्यक्ष.
हां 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 हां
हं. नंतर तुम्ही कमिटी नेऊन मग तुम्ही तुम्हाला पद देतो तुम्हाला. तुमच्या अडचणीमध्ये सोबत राहू, पण काही लोक तुमच्या गावातले सोबत पाहिजे तुमच्या.
हां. नाही नाही, आहेत ना आहेत ना, गाव पन्नास टक्के आहे. आता बघा, आठ मेंबर आणि सरपंच माझा आलाय.
हं.
गावात सर्वसामान्याला तुम्ही जर कुणालाही जर विचारलो वा प्रदीप पुजारी कसा माणूस आहे, अगर तालुक्यातल्या कुठल्याही अधिकाऱ्याला विचारलो तरी कोणीही सांगू शकतंय लगेच.
रो तुम्ही रोडचे निधी मिळालेले पैसे डायरेक्ट उचलतात म्हणल्यावर ह्याच्यामध्ये अधिकारी पण इन्व्हॉल्वमेंट असेल ना?
अधिकारी अगोदरचे होते ना, आता नाहीत ना. आता कसं होतील, अगोदरचे अधिकारी इन्व्हॉल्व होते. अधिकारच्या अगोदर आठ अधिकाऱ्यांना चौकशी लागली होती.
बरं.
हां,
म्हणून हे हद्दपार हद्दपार करा म्हणतात का गावामध्ये.
आज हा गावामध्ये ह्यांनी खोटे त्यांना ते कोण तर सांगणार ह्याला असं खोटे गुन्हे दाखल करून ह्याला अडकावा.
मला सांगा हद्दपार कसं कसं करू शकता त्यांनी, मला ते सांगा.
सहा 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 एन सी आणि माझ्याकडे कुठलंही गुन्हा लेवेलेबल असं हाफ मर्डरचं कुठलं बलात्कारचं कुठलंही गुन्हा नसताना माझी सा एक वर्षाची ऑर्डर केलं होतं एस डी एमनं, संतोष पवार म्हणून.
नाही नाही, मला एक सांगा, तुम्हाला हद्दपार करण्याचे ह्यांचे अधिकार कसं मला सांगा ना.
हां मग तेच ना, मग मला केंद्रेकर साहेबांनी सहा महिन्याची केले, मग तिथून डायरेक्ट मला निर्दोष सोडलं. मग ह्यांच्यावर मी ताशा वडले होते, वडल्यानंतर मग एक अधिकारी म्हणलं जाऊ दे कशाला आता तुझ्यावर केले म्हणून तू कशाला ताशावर ओढतो, असं समजावून सांगितल्यानंतर त्यांच्यावर अब्रू.
हम्म. हम्म.
हम्म
बर.
याच्यामध्ये अगोदर जे गेडम साहेब होते, प्रवीण गेडम, त्याच्यामध्ये जे मागं कारवाई झाली होती, थोडे भ्रष्ट पुढारी अडकले होते बघा,
काय काय म्हणलो?
प्रवीण गेडम होते ना धाराशिवला त्यावेळेस.
त्यावेळेसची बात, त्यावेळेसची गोष्ट आहे का?
हा त्यावेळेस इथला एक सभापती होता दत्ता पाटील म्हणून, मग त्यानं एकदम फ्रॉड माणूस आहे, त्यानंच उचललेत कमीत कमी एक को दोन कोटी तीन कोटी रुपये त्यानं उचललेत गावाचे.
हम्म. हम्म.
हम्म मग ते त्यानं कसं आहे आता खात आलेला आहे, सोडू नये म्हणताय अजून बी.
बर,
हा इतर असं खाणारे लोक बगलत धरून
चालते, ठीक आहे दादा. मग तुम्ही काय करा, ऐकून घ्या, करा तुम्ही त्या करा ग्रुपच्या माध्यमातून काम, तुमच्या सोबत आहे.
गावाला घे. हा
चांगल्या कामासाठी आम्ही सोबत राहू, तसं काय नाही.
बर. हा चांगल्या कामासाठीच आपण वाईट कुणाचं करायचं नाही.
हां, चांगल्या कामासाठी आपण राहू तुमच्या सोबत आहे.
हो
एवढंच की काय काम करत असताना फक्त माझ्या थोडंसं मला कल्पना देऊन करत राहा. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही आता शाखा ओपनिंग करता कधी करू शकता तुम्ही?
हो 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 करू ना, हे आठ दिवसात करू आपण.
चालेल ना, काय हरकत नाही.
हा आठ दिवसात करू.
हं. आठ दिवस
आपल्या तालुक्याला तालुक्याला कुणाला आहे का पद आपलं?
काय म्हणतो?
आपल्या तालुक्याला कोण आहे का म्हणलं तालुका अध्यक्ष?
हो, पहिले भरपूर काम करायला जाता. एक ग्रुप का छोटी संघटना नाही. हां, फक्त एवढंच की पॉलिटिक्स ह्याच्यामध्ये चालणार नाही.
हां हां हां
पॉलिटिक्स लोकांसोबत आपण ते जे वैयक्तिक वैयक्तिक पॉलिटिक्स बाजूला करतात, आपलं आपलं काम बाजूला.
हां हां नाही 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 तसलं तसलं नाही करायचं. जे केलं प्रामाणिकपणानं संघटनेशी करायचं.
बस बस, चालेल, करा तुम्ही तयारी, मी येऊ.
हां हो
आपण पार्टी वगैरे तयार करा, पार्टी कसं तयार करायचं सांगा मला तुम्ही, तुम्हाला सांगतो मी.
हो चा ओके सर, ओके.
ठीक आहे, चालते. माझा पर्सनल नंबर घ्या, त्यावर तुम्ही कॉल वगैरे करा, पार्टी वगैरे तयार करा, मी फोन करतो तुम्हाला.
हो हो काय ना काय एक मिनटं हां घेतो.
घ्या नंबर, पर्सनल नंबर माझा, पर्सनल नंबर घ्या माझा.
हां घेतो घेतो.
तुम्ही तयार करा पार्टी वगैरे, आपण येऊ शाखा ओपनिंगला, तिथं करून टाकू.
हो हो एक मिनटं घेतो नंबर.
एक मिनिट, एक मिनिट.
हां सांगा दादा.
अरे वहिनीसोबत, वहिनी दवाखाना लावून.
दादा सांगा.
अरे वहिनीच वहिनीसोबत. हां थांब दादा, तर म्हणा थांब.
हां.